ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली अर्जुनचे सगळे शर्ट्स कपाटात ठेवू लागते. अर्जुन तिला म्हणतो, पण माझा एक शर्ट नाही भेटत आहे. सायली विचारते, कोणता शर्ट? तर अर्जुन तिच्या अंगातला शर्ट तिला दाखवतो. सायली खूप लाजते आणि म्हणते, सर ते चुकून झालं, मला माफ करा, मला माफ करा. अर्जुन म्हणतो, तुम्ही काही गुन्हा नाही केलाय, एवढी माफी मागायची गरज नाहीये. अर्जुन त्याचं काम करू लागतो. सायलीला त्याच्या कपाटात एक लाल रंगाचा शर्ट दिसतो आणि ती अर्जुनला विचारते, सर तुम्ही हा शर्ट कधी घेतला? आजपर्यंत तुम्ही कधीच घातला नाही, मी कधीच पाहिला नाही. अर्जुन म्हणतो, लाल रंग माझा सर्वात फेवरेट आहे, पण मीटिंगसाठी आणि कोर्टात मला लाल रंगाचा शर्ट नाही ना घालता येत. मला असं वाटलं होळीच्या दिवशी घालेल, पण सगळे पांढरं घालतात म्हणून मला तोही नाही घालता आला. सायलीला समजतं की अर्जुनचा फेवरेट रंग लाल आहे, त्यामुळे ती खूप खुश होते. इकडे रविराज प्रियाला म्हणतो, हे फाईल तुझ्याकडे ठेव. परंतु प्रिया म्हणते, कशाला बाबा, हे फाईल माझ्याकडे असली काय आणि तुमच्याकडे असली काय, काय फरक पडतो? तसंही मला प्रॉपर्टीत काहीही इंटरेस्ट नाहीये, तुमच्याकडेच ठेवा. हे ऐकून नागराज खूप चिडतो. तर सुमन म्हणते, किती चांगली आहेस तू, पण आता भाऊजी म्हणताय ना तर ठेव तुझ्याकडे. परंतु प्रिया म्हणते, नको बाबा, तुमच्याकडेच राहू द्या. रविराज तिला पेपर्स घेण्याची विनंती करतो, पण प्रिया काहीच ऐकत नाही. त्यामुळे नागराज चिडून म्हणतो, कशाला एवढा भाव खातेस, घेऊन टाक ना, दादा म्हणतोय तर. त्यामुळे प्रिया हे पेपर्स घेऊन टाकते. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली किचनमध्ये काहीतरी बनवत असते. विमल विचारते, ताई आज काय बनवताय तुम्ही? परंतु सायली तिला म्हणते, लवकरच कळेल. तेवढ्यात कल्पना येते आणि विचारते, सायली आज तू काय घाट घातलाय? परंतु विमल तिला सांगते, आज ते आपल्याला काहीच सांगणार नाहीयेत, आपल्याला सरप्राईज मिळणार आहे. हे ऐकून कल्पनालाही आनंद होतो. सायली तर खूप खुश असते. इकडे प्रिया तिच्या रूममध्ये या पेपर्समध्ये किती शून्य आहेत, आपल्या नावावर किती करोडोंची संपत्ती नावावर झाली आहे हे पाहून खूप खुश होते. तेवढ्यात नागराज तेथे येतो. नागराज आले हे प्रियाला समजतं आणि ती पेपर्स लपवून ठेवते. नागराज म्हणतो, पेपर्स कुठे आहेत? तर प्रिया म्हणते, आहेत ना, तुम्हाला कशा हवे आहेत? नागराज चिडून म्हणतो, जास्त नाटकं करायची नाही, ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी रात्रंदिवस एक केलाय आणि आज तू नागासारखा डग घेऊन बसणार का? दे मला ते पेपर्स. तर प्रिया म्हणते, मला महत्त्वाचं काम आहे आणि ती तेथून जाऊ लागते. नागराज तिला थांबवतो आणि म्हणतो, ही नाटकं माझ्यासमोर नाही करायची, दादासमोर करायची, लवकर ते पेपर्स दे. तर प्रिया म्हणते, कशाला पाहिजे तुम्हाला ते पेपर्स, आता प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली ना तर राहू दे ना माझ्या नावावर. नागराजला खूप राग येतो आणि तो चक्क प्रियाच्या सणसणीत थोबाडीत मारतो आणि म्हणतो, तू माझ्या हातची बाहुली आहे, त्यामुळे जास्त नाटकं करायची नाही. मी फेकलेल्या तुकड्यावर जगतेस ना तसंच वागायचं. दे लवकर ते पेपर्स, नाही तर आणखीन एक थोबाडीत मारेल. प्रिया खूप घाबरते आणि नागराजला हे पेपर्स देऊन टाकते. नागराज तिला काही ब्लँक पेपर्स देतो आणि सह्या करायला सांगतो आणि म्हणतो, आता ही प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार, समजलं का तुला? असं म्हणून नागराज तेथून निघून जातो. प्रिया विचार करते, मी तुला एक पैसाही मिळू देणार नाही, पहा मी आता काय करते. प्रिया खूप चिडलेली असते. इकडे अर्जुन हा झोपेतून उठतो. सायली त्याच्यासमोर उभी असते. सायली त्याला कॉफी देते. तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की आपल्या रूममध्ये सगळं काही लाल लाल झालंय. बेडशीट, पडदे, फ्लॉवर, वास हे सगळं लाल लाल झालंय. अर्जुन म्हणतो, सायली माझ्या डोळ्याला काहीतरी झालंय, आपल्याला आय एक्सपर्टकडे जावं लागेल. सायली विचारते, काय झालंय सर, तुम्हाला ताप आलाय का? तर अर्जुन म्हणतो, ताप नाही आलाय, पण मला लालवीळ झाली, मला सगळं लाल लाल दिसतंय. सायली म्हणते, सर मराठीत असा कोणता शब्द नसतो लालवीळ, आणि तुम्हाला सगळं लाल दिसतंय कारण ते लाल आहे. मी सगळ्या गोष्टी लाल लाल करून ठेवल्यात, तुम्ही नाश्ता करायला या, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. अर्जुनला कळतच नाही की सायलीने असं का केलं. इकडे सायलीने नाश्तासुद्धा लाल पदार्थच बनवलेले असतात. अर्जुन विचारतो, हे काय आहे? तर सायली सांगते, बीटाचे डोसे आहेत, त्याच्यावर टोमॅटो सॉस, त्यानंतर रेड सॉस पास्ता आणि कलिंगडाचा ज्यूससुद्धा केला आहे. सगळं लाल आहे हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटतं आणि ते विचारतात, हे सगळं का केलंय? तर सायली सांगते, असंच काही खास नाही. तर कल्पना म्हणते, आपल्या घरात कोणाला तरी लाल रंग खूप आवडतो ना, म्हणून सायलीने असं केलंय. हे ऐकून अर्जुनला खूप आनंद होतो. सगळे सायलीची चेष्टा करू लागतात. तर अस्मिता म्हणते, मला हे बिलकुल आवडलेलं नाहीये. तर प्रताप तिला म्हणतो, का आवडलं नाही? आवडून घेतलं तर सगळं आवडतं. त्यामुळे सायली खूप खुश होते. तर अर्जुन विचार करतो, मी काल त्यांना सांगितलं की लाल रंग माझा फेवरेट आहे, मग त्यांनी सगळं लाल का केलं, ते असं का वागताय? पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली प्रियाला जाळ्यात ओढणार, आमच्याकडे तुझ्याविरुद्ध पुरावे आहे असं म्हणून तिला बाहेर भेटायला बोलवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं तर मग.